हा चष्मा असल्या तरच मी दिवसभर काम करू शकते.
अ काय करायचं मम्मी तुम्ही पहिलं लहानपणी अशी सुट्टी असल्यावर? काय करायचं? मैत्रिणीकडे जायचं?
सुट्टी असल्यावर काय, सुट्टी असल्यावर ना मला कपडे धुवायला जायला लय आवडायचं.
हो.
झरीला, आमच्या इकडं झरी म्हणतात वड्याच्या इथं. अं, वडा खालून वाहतोय आणि अशा पायपा आहेत भिंतीतनं बाहेर आलेल्या. त्या पायपा कुठल्या आहेत तर त्याच्यावरती विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी त्या पायपांमधून खाली सोडलेलं आहे.
हम्म हम्म.
बारा महिने ती विहीर भरलेली असते, पण त्यावेळी असायची म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा एका झरीला पाणी असायचं.
हम्म.
तसे बघ मध्ये दोन, तिकडे एक आणि तिकडे एक, चार आणि छोटी एक, पाच. पाच झरे आहेत, म्हणजे पाच पायप आहेत त्या मोठ्या मोठ्या एवढ्या एवढ्या चार, आणि छोटी एक आहे ती खाली आहे एकदम तळाला.
हम्म. हम्म. हम्म.
तर उन्हाळ्यात त्या तळाला एका पाईपला पाणी कायम असायचं आणि बाकी आठ महिने म्हणजे बा आठ महिने हे व्हायचं, सगळ्या नळांना पाणी त्या म्हणजे पाईपांना असायचं. मग मला ना धुवायला जायला खूप मजा यायची रविवारची. मैत्रिणी जायच्या ना, मैत्रिणी म्हणजे की माझ्याच वर्गातल्या मुली ज्यांनी सातवीतून शाळा सोडली आणि माझं पुढं शिक्षण चालू राहिलं, त्या मुली रोज जायच्या धुवायला.
हम्म. हम्म.
पण मला जायला भेटायचं नाही शाळा असल्यामुळं. मग मी काय करायचे, रविवारी त्यांना म्हणायचे कपडे धुवायला मी पण येणार आहे तुमच्यासोबत.
हम्म.
मग आईला आई मला ओरडायची कपडे नका जायचं नाही धुवायला म्हणून, तरी सुद्धा मी पटकन पळत जायचे बादली उचलून घेऊन.
हम्म. हम्म. हम्म.
पण खूप मजा यायची. अशा पायऱ्या, मस्त पायऱ्या, मोठ्या एवढ्या रुंदीच्या पायऱ्या होत्या, त्याच्यावर कपडे धुवायला मस्त वाटायचं.
हा ना.
आणि मग तिकडून येईपर्यंत दुपार व्हायची. मग कपडे सुकत घालेपर्यंत काय व्हायचं मग, तर मग कपडे धुवून आलं ना तोपर्यंत दुपार झालेली असायची, साडेबारा एक.
हम्म.
मग काय करायचं, कपडे सुकत घालायचे. कपडे सुकत कसे, अशा दोऱ्या वगैरे नाही, इथं कसं प्रॉपर दोऱ्या किंवा काट्या बांधलेल्या असतात तसं नाही.
हम्म.
आमच्या समोर शांतू काकी म्हणून होती, तिचं ना झाडाची लाकडं तोडून अशी तिने ढीग लावलेलाच असायचा दाराच्या समोर.
हम्म.
म्हणजे आमचं अंगण आणि तिचं अंगण असं होतं, हे अंगण आमचं, त्यांचं तिकडून इकडं अंगण.
हम्म.
त्या तिच्या अंगणात त्या काट्यांचा ना असा ढीग असायचा, मग त्या काट्यांवर पसरून टाकायचे कपडे.
होय.
हा हा लगेच तीन चार वाजता तर कपडे घरात घ्यायचे घड्या घालून.
सुकायचे? हा.
पहिलं कसं दुपारी झोपायची सवय नव्हती कुणाला, म्हणजे आम्हाला पण नव्हती.
हा.
आई मात्र जराशी पडायची.
हम्म. हम्म.
पण मग कपडे सुकत घालून आत आले की मग आमच्या शेजारच्या ठकाई नानी म्हणून होत्या आजी,
हम्म.
हं, हं.
म्हणजे माझ्या आजीच्या वयाच्या, मला आजी नाही लहानपणीच, म्हणजे माझ्या वडिलांच्या लहानपणीच आजी वारलेली, त्यामुळे मला आमच्या घरात आजी नाही.
हं, हं, हं.
आजी असणं खूप सुखाचं, पण मग ती शेजारची आजी आमच्या घरात ना बसायला असायची, आईबरोबर गप्पा करायची.
हं.
तर मी कपडे धुवून आल्यावर ना त्यांच्या गप्पा चाललेल्या असायच्या आईच्या आणि तिच्या. गप्पा म्हणजे काय, सगळं रामायणातलं, सगळं महाभारतातल्या गोष्टी सांगायची ती.
हं. हं.
इतका छान वाटायचं ना. राधाचं सांगायची, कृष्णाचं बालपण सगळं, कंस, कृष्णाचं सगळं लहानपण कसं गेलं, काय झालं, नंतर रामायणातल्या गोष्टी इतक्या मस्त वाटायच्या ना सांगा त्या ऐकायला गोड.
हं, हं.
आणि तिच्या त्या गप्पा चालू असायच्या. मग आई म्हणायची चला जेवून घेऊया आपण. मग ती पण आजी घरी जायची, तिचं ताट भरून घेऊन यायची.
हं, हं.
तिचं ताट भरून घेऊन यायची जेवायला. आम्ही पण जेवण वाढून घ्यायचं आणि बाहेरच्या घरात बसून आम्ही जेवायचो. मग माझी मैत्रीण ती कपडे धुवायला जो जे जे कोण गेलोय आम्ही, त्या पण यायच्या जेवण घेऊन.
हं. हं.
आणि आमच्या घरात असा गोल राऊंड बसलेला असायचा. माझं पण आपलं घर पण लहानच ते माझं.
हं. हं.
आणि असा राऊंड घालून जेवण बसायचं. जेवण झाल्यावर त्याच ताटावर, म्हणजे आता आम्ही घरातले आमच्याच घरात जेवायला बसलो म्हणून आमची ताटं उचललेली असायची, पण त्यांनी ज्यांनी ज्यांनी आणलेत ना ताटं घरून, त्यांची ताटं असं बाजूला सरकून तिथंच गप्पा चार वाजेपर्यंत, पाया पायाची तिट्टी आणि चार वाजेपर्यंत गप्पा तिथंच.
होय.
त्या आजी सांगायच्या इकडतिकडच्या गोष्टी, अनुभव त्यांचे, आणि भारी वाटायचं ते, खूप छान वाटायचं.
हा ना.
असं त्या गोष्टी होत्या. आणि मग काय चार वाजले की मग कपड्याच्या घड्या घाला, कुठं केर कचरा काढा, आई लागायची कामाला तोपर्यंत मी कपड्यांच्या घड्या घालायचे.
हं, हं.
असा रविवार संपून जायचा आमचा. मज्जा यायची, मजा यायची.
सुट्टीचा दिवस.
आणि मग काय सोमवारपासून मग शाळा चालू. अं, शाळा पण अशी होती आमची की अं, दोन तीन किलोमीटर चालत जायला लागायचं
हं, हं, हं.
आम्हाला. मग अं, दहाची शाळा आमची. आता सारखं नाही तुमचे बारा ते पाच, सात ते बारा असलंच नव्हतं आम्हाला काय.
हं.
दहा ते संध्याकाळी साडेपाच अशी शाळा होती.
हं.
मध्ये एक ते दोन सुट्टी होती.
हं.
अं, नाही, दोन ते तीन सुट्टी होती जेवणाची. मग जेवण करायला आम्ही घरी जायचो. आणि दोन तीन किलोमीटर शाळा जी म्हणते मी ती आठवी पासून दहावी पर्यंतची, बारावी पर्यंतची. अं, तर तिकडे डबा घेऊन जायचो. पण सातवी पर्यंत आम्ही गावातच शाळेला ना, तर जेवायला घरी यायचो.
हं.
ती पण एक धम्माल असायची, मज्जा.
हं.
दुपारी घरी जेवायला यायचं, परत शाळेत जायचं, ही एक वेगळीच मजा होती. आणि आता ह्या दिवसात छोट्या छोट्या चिंचा आलेल्या असतात नाही का, त्या बारीक चिंचा कवळ्या इतक्या छान लागतात खायला, काय विचारूच नको, लय भारी ते कच्चे आंबे कैऱ्या. त्या मग अ, कोणतरी मैत्रीण कच्चा आंबा आणायची, म्हणजे कैरी आणायची, त्याच्यासोबत मीठ, कुणाला तिखट पाहिजे असलं तर तिखट. पण मला कैरी खायला आवडत नव्हती, पण चिंचा मात्र मी भरपूर खायची, त्या कवळ्या.
ती अ, इंग्लिश चिंच म्हणतात. नाही, इलायची का काय इलायती कुठली चिंच?
ती नाही आमच्याकडं, आम इलायती चिंच ते आमच्याकडं नाही, वाकडी असते ती अशी.
हम्म. ती पण मस्त लागते. त्याच्यामध्ये आत पांढरी चिंच असते ती.
ते तुम्ही आला, पण मला ते आवडत पण नव्हती आणि आमच्या इकडं नाही पण ती.
इकडं आम्ही झाडांवरची खाल्लेले म्हणजे.
आमच्या इकडं नाही तसले, आपल्या साध्या साध्या चिंचा.
हम्म.
आणि त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी त्या जराशा भरल्या ना की गाभळलेली चिंच म्हणायची, गाभळलेली म्हणजे कसं त्याचं टोपण काढलं ना आतमध्ये अशी रस भरल्यासारखी चिंच असायची ती, गा त्याला गाभळलेली म्हणायची.
चॉकलेटी. ते बहुतेक जास्त पिकलेली.
एक नंबर चिंच लागणार ती, पिकलेल्या चिंचेपेक्षा.
गोड का?
तोंडाला पाणी सुटलं. <laughs> पिकलेल्या चिंचेपेक्षा गाभळलेली चिंच एक नंबर.
गोड. आम्ही काय ते नाही बाबा एक्सपिरियन्स घेतलेला.
खूप छान वाटायची ती, मज्जाच वेगळी होती.
हम्म.
आत्ताच काय तुमचे ते रिक्षा येतात, बस येते, त्यात बसवा जावा, मजा नाही तुमच्या ह्याच्यात पिढीला.
<chuckles>
आत आमच्या वेळी भारीच होतं, मस्तच. संध्याकाळी आल्या आल्या गरम गरम भात असणार आईचा चुलीवर, त्यातला घेऊन खायचो आम्ही, भूक लागायची.
हा ना. खरं.
हो, पण शाळेबद्दलची माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन. खूप इंटरेस्टिंग आहेत गोष्टी जुन्या, त्या सांगेन तुला मी कधीतरी.
चालेल.
चला.
चालेल.